नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक करणार आहे. याचा रंग तर काय मस्त जबरदस्त आलेला आहे. हे मोदक आपण आधीच तयार करून ठेवू शकतो. महिनाभर हे सहज टिकतात, असेच खुसखुशीत राहतात. एक तोडून सुद्धा बघूया. वा, मस्त खुसखुशीत झालेले आहेत, चवीलाही जबरदस्त झालेले आहेत. मोदक वळण्याची एक सोपी ट्रिकसुद्धा मी यात शेअर केली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण घरात नेहमी पोळ्यांसाठी जी कणिक वापरतो ना, तीच एक वाटी घेतली आहे. यातच पाव वाटी रवा, बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. चवीपुरतं थोडं मीठ, एक चुकटी मीठ, हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया. यात तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. त्यासाठी 3 चमचे साजूक तूप घेतलं आहे. हे तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. हे या पिठावर टाकून घ्यायचं आहे. सध्या हे थोडं गरम आहे. थोडं गार झालं की पिठामध्ये मोहन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तूप लागेल असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात थोडं थोडं दूध घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. यात दूध घातल्यामुळे आपले जे मोदक आहेत ते मस्त खुसखुशीत असे तयार होतात. दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. थोडं थोडं दूध घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ अगदी जास्त घट्टसुद्धा भिजवायचं नाही किंवा जास्त सैलसरसुद्धा ठेवायचं नाही. आपण पुऱ्यांसाठी पीठ मळतो ना, त्यापेक्षा थोडं सैल ठेवायचं आहे. पीठ मळून तयार आहे आणि हे मी अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. आता हे 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे. ह्यात रवा घातलेला आहे, तो रवा छान फुलण्यासाठी म्हणून हे 10 मिनिट झाकून ठेवूया. तोपर्यंत सारण तयार करून घेऊ. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि ह्यात 2 चमचे खसखस घालून घेतली आहे. ही थोडी परतून घ्यायची आहे. खसखस भाजून झालेली आहे, काढून घेऊया. यातच आता सुका खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. 2 वाट्या सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि हा सुद्धा हलक्या सोनेरी रंगावर थोडा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी इकडे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. मंद आचेवरच हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग हलकासा बदलला आहे आणि खुसखुशीतसुद्धा झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि हा गार होऊ देऊया. खोबऱ्याचा किस गार झालेला आहे. अशा प्रकारे हाताने हा थोडा बारीक करून घ्यायचा आहे.
यात 1 वाटी पिठी साखर घालून घ्यायची आहे. आपण जी खसखस भाजून घेतलेली होती ना, ती मी अशी थोडी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे, ही सुद्धा घालून घेऊया. थोड्या गुलाब पाकळ्या घालून घेते आहे, या ऑप्शनल आहेत, नाही घातल्या तरीसुद्धा चालेल. पाव वाटी काजू आणि बदाम मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत, हे घालून घेऊया. 2 चमचे चारोळ्या, पाव वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडर घातल्यामुळे या सारणाला मस्त खव्यासारखी चव येते. हे सगळं छान मिक्स करून घेऊया. आपलं सारण आता बनवून तयार आहे. 10 मिनिट झालेले आहेत. पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. यात रवा घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा हे 2 ते 3 मिनिट चांगलं मळून घ्यायचं आहे. रवा सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. एक छोटा गोळा घेतला आहे आणि तो पुन्हा एकदा मळून घ्यायचा आणि त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ पुरी लाटता येईल तेवढी पातळ पुरी लाटून घ्यायची आहे. पिठात रवा घालून घेतला आहे, त्यामुळे हे पीठ चांगलं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक कडक न होता खुसखुशीत तयार होतील. पारी लाटून झालेली आहे आणि ही मी इतकी पातळ लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्या साईडच्या कडांना थोडं दूध लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक तळताना अजिबात फुटणार नाहीत. आता तुमच्याकडे अशा प्रकारचा एखादा खोलगट आकाराचा चमचा किंवा पळी असेल तर त्यात ही पारी ठेवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ह्यात सारण भरून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं ना की सारणसुद्धा भरपूर भरलं जातं, मोदक भरगच्च भरला जातो आणि मोदक बंद करायला, मोदक वळायला आपल्याला सोपा जातो, सारण बाहेर येत नाही. तर बघा आता किती छान भरपूर असं सारण भरून झालेलं आहे आणि आता ह्या साईडच्या कडा आपल्याला फक्त अशा प्रकारे मध्यभागी गोळा करून घ्यायच्या आहेत आणि नंतर हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. आहे ना हा मोदक वळायला अगदी सोपा आणि अगदी झटपट काही सेकंदातच हा मोदक वळून तयार होतो. आता वरचं हे जे मोठं टोक आहे हे काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे चमच्यात पारी ठेवून सारण भरलं तर ह्यात सारणसुद्धा भरपूर भरलं जातं आणि सगळे मोदक एकसारख्या आकाराचे तयार होतील. मोदकाला कळ्या पाडण्याची आणखी एक पद्धत आपण बघणार आहोत. त्यासाठी नेहमीप्रमाणेच पुरी लाटून घेतली आहे आणि साईडच्या कडांना त्याला दूध लावून घ्यायचं आहे. मध्ये भरपूर सारण भरून घ्यायचं आहे आणि याला अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट्स पाडायच्या आहेत आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत या सगळ्या एका जागी गोळा करायच्या आहेत. आपण साडीला वगैरे जशा प्लेट्स पाडतो ना तशाच प्लेट्स एका जागी गोळा करत जायच्या आहेत अशा प्रकारे. त्यामुळे आपण ह्यांना कळ्या न पाडता सुद्धा याचा मस्त कळीदार असा मोदक तयार होणार आहे.
बघा, याला मस्त कळ्या आलेल्या आहेत. नेहमीप्रमाणेच मोदक बंद करून घ्यायचं आहे. वर जे जास्तीचं मिश्रण आहे ते काढून टाकायचं आहे. मस्त कळीदार असा मोदक बनवून तयार आहे. आता आपण ह्या प्लेट्स कशा पाडल्या होत्या त्या मी तुम्हाला पुन्हा एकदा थोड्या जवळून दाखवते आहे. ह्यात मी तुम्हाला फक्त प्लेट्सच पाडून दाखवणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे एक एक प्लेट पाडत जायची आणि ती अशा प्रकारे जवळ ठेवत जायची आहे. अशा प्रकारे. यापूर्वी मी एक व्हिडिओ share केलेला होता, त्यात मला बऱ्याच कमेंट्स होत्या की ह्या प्लेट्स कशा पाडल्या त्या आम्हाला व्यवस्थित दिसल्या नाही, तर त्यांच्यासाठी मी फक्त इथे ह्या प्लेट्स पाडून दाखवते आहे. तर अशा प्रकारे ह्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. मोदक तयार करून झालेले आहेत आणि त्यात ही एक मी करंजी केली आहे. ह्याला मुरड घालून घ्यायची आहे. मुरड आणि कानवला असं म्हणतात ना, गणपती बाप्पाच्या सोबत आपण जी शिदोरी देतो त्यासाठी आपल्याला ही मुरड कानवला लागतो. तर हे सुद्धा आपलं बनवून झालेलं आहे. यात 23 मोदक आणि एक मुरुड कानवला बनवून झाला आहे. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्यात एक छोटा तुकडा टाकून बघितला आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता ह्यात मोदक टाकून घेऊया. मोदक टाकताना तेल अगदी जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. तेल हलकं गरम झालं की ह्यात मोदक टाकून घ्यायचे आहेत आणि आता लो फ्लेमवरच हे मोदक चांगले सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच मोदक तळून घ्यायचे आहेत, म्हणजे हे आतपर्यंत मस्त खुसखुशीत तळले जातात. हाय फ्लेमवर तळले तर हे वरून होतील पण आतून मात्र कच्चेच राहतील. अशा प्रकारे अलटीपलटी करून झाऱ्याने तेल उडवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूंनी मोदक छान एकसारख्या रंगावर तळले जातात. मोदक तळून झालेले आहेत. याचा रंग तर बघा किती छान आलेला आहे, मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. हे काढून घेऊया. मोदक गार झाल्यानंतर हे एखाद्या एअरटाईट डब्यात भरून ठेवायचे आहेत, म्हणजे महिनाभर असेच मस्त खुसखुशीत राहतात. बाप्पाच्या सोबत द्यायची शिदोरी मुरुड कानवला तयार आहे. हे मोदक तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये कळवा आणि हो, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त share करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.